नंदुरबार जिल्ह्यामध्ये महायुतीचा वाद पुन्हा एकदा उफाळून आलेला आहे. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीच्या मित्रपक्षांसोबत युती न करण्याची घोषणा भाजपा नेते डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलेली आहे. याशिवाय भाजपाची एकहाती सत्ता येईल असा दावा देखील त्यांनी केलेला आहे. कर्जतच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांनी नुकतंच आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांनी हा राजीनामा जिल्हाधिकारी यांच्याकडे सोपवलेला आहे. उषा राऊतांवर नव्या कायद्यानुसार दाखल केलेल्या अविश्वास प्रस्तावावर जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष सभा आयोजित केली. मात्र त्याआधीच उषा राऊत यांनी आपला पदाचा राजीनामा दिलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वाढत्या तापमानाचा फटका पपई बागांना बसतोय. तापमान वाढीमुळे पपईचे फळ खराब झालेले आहेत. दरम्यान यामुळे पपई उत्पादक शेतकरी अगोदरच विषाणूजन्य रोगांच्या प्रादुर्भावामुळे अडचणीत येतो. त्यातच वाढलेल्या उष्णतेमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित चुकल्याने आर्थिक अडचणीत सापडलेले आहेत. अक्षय तृतीया सणाच्या पार्श्वभूमीवर आंब्यांची आवक सुरू झालेली आहे. राज्यामध्ये आंब्यांची आवक वाढली असून प्रति किलो 190 ते 220 रुपयांपर्यंत बाजारभाव बघायला मिळतात. फळ बाजारामध्ये बदाम, केशर, लालबाग केशर, केरळी हापूस आंब्यांची आवक होतीये. सोन्याचा भाव ऐतिहासिक पातळीवर जाऊन पोहोचलेला आहे. एक तोळा म्हणजेच 10 ग्रॅम सोन्याचा भाव आज 99,500 रुपयांवर गेलेला आहे. यामध्ये जीएसटीसह रकमेचा समावेश केल्यास ग्राहकांना एक तोळा सोन्यासाठी 1 लाखापेक्षा जास्त पैसे मोजावे लागणार आहेत.